उत्तराखंडमधील गंगोत्री परिसरात ढगफुटी झाले असून या भागातील पूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. विरारमधील सात पर्यटन ह्या ठिकाणी अडकून पडले आहे. त्यांचे कुटुंबीयातील संपर्क करायचा प्रयत्न करत आहात, मात्र सर्वांचा फोन लागत नसल्याने त्यांचा कुटुंबीय चिंताग्रस्त झाले आहे. विरार येथील राहणारे विजय दसपुते हे आपल्या कुटुंबातील सात सदस्यासह एकतीस जुलै उत्तराखंडमध्ये पोहोचले होते. तेरा ऑगस्टला त्यांचा पुन्हा विरारमध्ये पोहोचण्याचा बेत होता. मात्र तीन दिवसापूर्वी उत्तराखंडमध्ये झालेल्या ढगफुटीनंतर त्यांचा त्या भागातील हाहाकार उडाला आहे. तेथील आपत्कालीन व्यवस्थापक विभागातून संपर्क केला असताना योग्य ती माहिती मिळाली नसल्याचे सांगितले जात आहे. तीन दिवसापासून कोणतेही संपर्क झाले नसल्याने त्यांचा कुटुंबीय चिंताग्रस्त आहे. सरकारने आमची तळमळ लक्षात घेऊन आमच्या कुटुंबियाशी बोलणे करून द्यावे अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी करत आहे. या सगळ्या प्रकरणावर त्यांच्या कुटुंबियांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
आपली काही कुटुंब सदस्य अ, गंगोत्री इथे अडकल्याचं कळतंय, काय माहिती?
माझे बहीण आणि मेवणे दीपक कोतकर असे एकूण सात जण एकतीस तारखेला निघाले नाशिकवरनं. आणि ज्या दिवशी हा इन्सिडेंट झाला, तिकडे ढगफुटी झाली, त्या दिवशी सकाळी गंगोत्रीवरनं मला साडेदहाला व्हिडिओ कॉल आला. तर ते पूजा अर्चा चालू होती, ते म्हणे आता इकडचं झालं का आम्ही निघतो. त्याच्यानंतर तर संपर्कच नाही आणि आज तीन दिवस झाले त्यांच्याशी संपर्क होत नाही आहे. आपत्ती व्यवस्थापनाला मी कळवलं, मुख्यमंत्र्यांना कळवलं, त्यांच्याकडनं फक्त एवढंच उत्तर येतं की ते सेफ आहेत. परंतु आमचं जोपर्यंत बोलणं होत नाही किंवा मग आम्हाला काही कळत नाही तोपर्यंत आम्हाला आता जास्त चिंता वाढायला लागली. आजचा तिसरा दिवस आहे.
लास्ट बोलणं कधी झालेलं? काय तिथली परिस्थिती त्यांनी सांगितली होती का?
दहा चौतीसला मला व्हिडिओ कॉल आला होता, तेव्हा त्यांची पूजा वगैरे आटपली होती आणि ते सांगत होते की आम्ही आता इथून निघू पुढच्या याला पुढच्या याला.
ढगफुटी झाली.
त्याच्यानंतर काही फोन वगैरे काही नाही. आम्ही कंटिन्यू फोन लावते, फोन स्विच ऑफ येतात आहेत त्यांचे. त्याच्यामुळे मग ती चिंता वाढली आणि आता तर जास्त तिसरा दिवस आहे. आणि सरकारने सरकारला एवढीच विनंती आहे की त्यांनी त्यांचं लोकेशन शोधून किंवा आम्हाला संपर्क करायला सांगितलं तर बरं होईल. एखाद्याशी बोलणं झालं सात जणांशी तर बरं वाटेल आम्हाला.